पाल यात्रा श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान पाल, सातारा येथे मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरी. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट च्या जयघोषात भंडारा उधळून हजारो भाविकांच्या उपस्थितीत पार पडली सातारा येथील पाल यात्रा. ही महाराष्ट्रातील सर्वात जुनी यात्रा आहे. या यात्रेत येणाऱ्या भाविकांच्या सुरक्षिततेसाठी सातारा पोलीस प्रशासनाच्या वतीने मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तसेच कोणतीही दुर्घटना टाळण्यासाठी अग्निशामन दलाच्या गाड्या श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान पाल, सातारा येथे हजर होत्या. त्याचप्रमाणे ST महामंडळ साताराच्या वतीने पाल यात्रेच्या यात्रेकरूंसाठी जादा गाड्या सोडण्यात आल्या होत्या. हजारो भाविकांनी श्री खंडेरायाचे दर्शन घेतले. या पवित्र दिवशी सन्माननीय श्री देवराजदादा पाटील हे या यात्रेचे मानकरी असतात. पौष महिन्यात मृग नक्षत्रावर श्री खंडोबांचे व म्हाळसाईचे लग्न लागते. या यात्रेत अनेक गावातून कावडी वाजत गाजत आणल्या जातात. पालगावचे मूळ नाव राजापूर असे होते. श्री खंडोबांची निष्ठावान सेविका पालई गवळण हिच्या नावावरून पालई आणि नंतर पाली असे नाव झाले असावे असे म्हटले जाते. काल शनिवार दिनांक 11 जानेवारी 2024 रोजी ही जत्रा मोठ्या जल्लोषात पार पडली.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.